नमस्कार मंडळी, मी आर्यन जावकर तुमचं सर्वांचं कोकणी ॲपच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण जातोय ते म्हणजे गरीने मासे पकडण्यासाठी. माझ्याबरोबर आहे इथे बघता मी राज, आणि आपण इथून जाणार आहे गरीने मासे पकडण्यासाठी कशाही गावात. तिथे आपल्याला खूप मासे भेटतात आणि आपण जास्त करून तिथेच जातो कारण आपल्याला तिथे जास्त मासे भेटतात. ते व्हिडिओ नक्की तुम्ही एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर नसेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला अगोदरच सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर आत्ता आहे ना इथे पाऊस पडतोय खूप आहे, म्हणून आपण जरा थांबलो एका जागेवर, म्हणजे शेडमध्ये थांबलो आहे. कारण जास्त पण आपण आता भिजून राहिलो ना तर नंतर मग थंडी लागते, मग ताप बीप येईल, म्हणून आधी म्हटलं जरा थांबूया आणि मग लगेचच पाऊस गेल्यावर जाऊया. तर आता आपण आहे ना आलो त्यात म्हणजे कशाईमध्ये, आणि आता राज आता तुम्हाला दाखवेल काय काय आहे ते. तर हे बघा, आपण आहे ना गरवण्यासाठी चिंगळा आणली आहे, दाखव. ही बघा, ही चिंगळा आणली आहे आपण आहे गरीला लावण्यासाठी हाऊस म्हणून. आणि हा येतो म्हणजे साव किती नंबर आहे राज?
60 नंबर.
हा 60 नंबर साव आहे आणि ही गरी आहे, हिला आपल्याकडे गरी म्हणतात. आणि इथे वेट म्हणून हा सिसा लावला आहे बघा. तर आता तुम्हाला लावून दाखवेल चिंगूळ. हे बघा, चिंगूळ लावलं गरीला, आता साव टाकून टाकेल. हे बघा, पाण्यात गरी पडली. तर आज असं हातात धरून ठेवेल, मी पण आता माझी गरी टाकतो लवकरच.
तर आता आपल्याला आहे ना खूप वेळ झाला, पण एक ती वाघळी काढल्यानंतर बारीक सारीक काहीतरी बोराडे भेटले आहेत आणि काळबोंडे भेटले होय ना. तर एवढं आपल्याला आत्ता भेटलं आहे, बाकी काय अजून भेटलं नाही, पण खूप वेळ झाला. हा बघा इथे राज गरवतोय, मासा घेतोय बारीक बारीक, पण भेटत नाही जास्त पटापट आहे. आणि मी ते हा बघा एक खरबी मिळाली, राहू दे. आणि इथे एक मी सावड लावून टाकला आहे आणि राजने तिथे एक टाकून ठेवला आहे. बघूया काय भेटतं काय, अजून थोडा वेळ थांबणार आहोत. 3 वाजले आत्ता आहेत, 2 वाजता आलो होतो, 1 तासभर झाला. तर बघूया अजून काय भेटतं काय. आपण आहे ना खूप वेळ गरवलं, नाही म्हटलं तरी 2.5 तास तरी झाले आपल्याला. आणि काय भेटले ते तुम्हाला दाखवतो, बघा आता तुम्ही. हे बघा एवढंच आहे राज, हे बारीक मासे काबण नाही आहे.
नाही काय म्हणलं सुटला ना.
ही बघा ही एक वाघळी जी मोठी आहे आणि हे बारीक मासे, हे 5 बोराटे आणि एक वाघळी.
उपाटणी.
ती वाघळी आहे ना नाही म्हटलं तरी 3.5 किलोच्या वरच आहे, खूप वजन आहे. राजला विचारा खोटं वाटत असेल तर, वाटतं ना 3.5 किलो.
लय वजन हात येता खाली.
तर मस्तच आपल्याला भेटली, पहिल्याच आल्या आल्या टाकल्या टाकल्याच भेटली. तुम्ही बघितलात व्हिडिओ नक्की, आता पूर्ण बघितला असाल तुम्हाला समजेल कशी भेटली आहे ती. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर नसेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलला अगोदरच सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर.